जय महाराष्ट्र. मी अनिश खंडागळे. सध्या मी आमच्या माटुंगा लेबर कॅम्प इथे आर्य व्यायाम शाळेच्या इथे उभा आहे आणि तुम्ही जर माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर ही बेस्ट एक्सप्रेस म्हणून जी कुरिअर कंपनी आहे, त्या कुरिअर कंपनीच्या गाडीचा या ठिकाणी मोठा भीषण अपघात झालेला आहे. अपघात कसा झाला तुम्हाला मी ते पण सांगतो. या गाडीचा जो ड्रायव्हर होता तो ड्रायव्हर गेले दोन दिवसापासून झोपलेला नाहीये. तो ड्रायव्हर त्यांना सांगतोय त्यांच्या कंपनीला की माझी झोप झालेली नाहीये आणि कृपया करून मला ड्युटी देऊ नका. त्याच्याकडून रात्रभर ड्युटी करून घेतली या कंपनीच्या लोकांनी. एक तास फक्त त्याला झोप दिलेली आहे आणि त्याच्यानंतर तो म्हणतोय की माझी झोप नाही झाली आहे, मला नका गा- गाडी चालवायला लावू. त्यांच्याकडे गाडी चालवायला मॅन पॉवर कमी असल्यामुळे त्याला जबरदस्ती गाडीवरती पाठवलंय आणि तो झोपेत त्यांनी गाडी चालवली आहे आणि संपूर्ण इथे डिवायडरला उडवलं. तुम्ही चाक बघू शकता, चाक पण कशा प्रकारे तुटलेलं आहे हे बघा. त्याच्यामध्ये यांचा जो एक यांच्या गाडीतला जो एक माणूस आहे त्याचा त्याच्या हाताचा पाय फ्रॅ- हात हात फ्रॅक्चर झाला, त्याचा हात तुटलाय. अशा प्रकारे या कुरिअर कंपन्या जर अन्याय करत असतील ना तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना धडा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि याच्यावरती आता आम्ही एक मोठं आंदोलन पण घेतो आणि प्रेस- त्या कंपनीला पण आम्ही दाखवून देतो की आता तुम्ही कशा अशा प्रकारे ड्रायव्हरवरती अन्याय करता ना, इथून पुढे तुम्हाला मनसे काय असते ना ते दाखवेल आता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.